एका श्रद्धांजली सभेमध्ये मी निवेदक म्हणून काम करत होतो. त्या ठिकाणी अनेक बोलणारे वक्ते होते, अनेक भाषण करणारी मंडळी होती आणि आयोजकांनी सांगितलेलं होतं की हा कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर उरकायचा आहे. मी प्रत्येकाला सांगत होतो की दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं भाषण तुम्ही पूर्ण करा. असं सांगितल्यानंतर तीन चार मंडळी आले, दोन तीन तीन मिनिटांमध्ये त्यांनी आपलं भाषण पूर्ण केलं. चौथा जो व्यक्ती आला त्यानं हातात जो माईक घेतला तर दोन मिनिटं झाले, तीन मिनिटं झाले, पाच मिनिटं झाले. मी त्याला एक छोटीशी चिठ्ठी लिहून देत होतो की दादा आता तुम्ही थांबवलं पाहिजे, परंतु तो त्या चिठ्ठीकडे दुर्लक्ष करत बाजूला सरत होता. सातत्यानं पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, तो व्यक्ती काही ऐकायला तयार नाही. शेवटी पंधरा मिनिटांनंतर जी समोरची मंडळी होती त्या समोरच्या मंडळीतला एक व्यक्ती आला आणि त्याच्या हातातून माईक हिसकावून घेतला आणि पुढचा कार्यक्रम सुरू झाला. मित्रांनो, जर आपल्याबद्दल असं व्हायला नको तर भाषण करत असताना आणि त्यातल्या त्या श्रद्धांजली सभेमध्ये भाषण करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी व्याख्याता Akshay Salve, शब्द Samrat Bhashan Kala Academy मध्ये आपलं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण श्रद्धांजली सभेमध्ये भाषण करणार असू त्यावेळेस सर्वात प्रथम आपण आपल्या चेहऱ्यावरचे जे हावभाव आहेत ते दुःखी आहेत का हे पाहिलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही श्रद्धांजली सभेमध्ये बोलताय त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव आहेत हे श्रोत्यांना दुःखी दिसायला पाहिजेत. तुम्ही या कार्यक्रमामध्ये हसू शकत नाही किंवा तुमच्या चेहऱ्यावरती छोटीशी का होईना पण स्माईल ठेवू शकत नाही, कारण सर्व श्रोत्यांचं लक्ष तुमच्याकडे असतं, कार्यक्रम दुःखाचा असतो. त्यामुळं या श्रद्धांजली सभेमध्ये बोलत असताना तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी दुःखाच्या भावना दिसणं गरजेचं आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट की असाच एका श्रद्धांजली सभेमध्ये मी निवेदक होतो आणि एक जण भाषण करण्यासाठी उभा झाला आणि तो आपल्या व्यक्तीला श्रद्धांजली देत असताना नुसतं मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत भाषण करायला लागला. खाली बसलेले अनेक जण त्याच्या विरोधामध्ये नकारात्मक पद्धतीनं बोलत होते. म्हणजेच काय हो, तर श्रद्धांजली सभेमध्ये बोलत असताना आपल्या आवाजाची पट्टी नेहमी खालच्या स्वरामध्ये असली पाहिजे. जर ही पट्टी खालच्या स्वरामध्ये नसेल तर आपलं हसू होऊ शकतं आणि जर आपलं हसू होऊ द्यायचं नसेल तर श्रद्धांजली सभेमध्ये बोलताना आपण सावकाश, दीर्घगंभीरपणे आणि हळू आवाजात बोलणं गरजेचं आहे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट की जो सूत्रसंचालक आहे त्यानं आपल्याला किती वेळ बोलण्यासाठी दिलेला आहे यावरती आपण आपलं भाषण करणं गरजेचं आहे. अनेकांना दोन मिनिटं भाषण करण्यासाठी दिलेले असतात. कार्यक्रम हा मर्यादित वेळेमध्ये संपवायचा असतो आणि तो एकच व्यक्ती पंधरा वीस अर्धा तास हा घेत असतो. पंधरा वीस मिनिटं जर तुम्ही घेतलात तर लोकांमध्ये नकारात्मक तुमच्याकडे पाहण्याची सुरुवात होत असते. म्हणूनच वेळेचं बंधन आपण स्वतःवरती घालणं गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट की श्रद्धांजली सभेमध्ये बोलत असताना आपल्या शरीराचा मर्यादित हावभाव झाला पाहिजे. बॉडी लँग्वेज आपलं मर्यादित असणं गरजेचं आहे, कारण कार्यक्रम दुःखाचा आहे. आपण आपल्या शरीराचा जास्तीत जास्त बॉडी लँग्वेजचा जर वापर केला तर त्याच्यातून चुकीचा संदेश जाऊ शकतो. म्हणूनच आपण आपल्या बॉडी लँग्वेजवरती सुद्धा नियंत्रण ठेवून कमीत कमी हातवाऱ्यांमध्ये आपला विषय मांडणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आताच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती भाषण कलेच्या संदर्भानं शंभर टक्के क्वालिटी कंटेंट आपण देतोय. धन्यवाद.